नमस्कार, मी सुगंधा आणि एका नवीन व्हिडिओत आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र, महाराष्ट्रात मागच्या काही दिवसात एका पाठोपाठ एक गोळीबाराच्या आणि काही हिंसक घटना ज्या घडल्या त्या मन अस्वस्थ करणाऱ्या आहेत. आधी शरद मोहोळ, त्यानंतर महेश गायकवाड आणि त्यानंतर अभिषेक घोसाळकर यांच्या हत्यांनी पूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. तशातच आता आणखी एक नवीन नाव जोडलं गेलं आहे. सांगली येथील RTI activist Santosh Kadam वयवर्ष 37 यांची अज्ञात इसमांनी गोळ्या घालून हत्या केलेली आहे. संतोष कदम हे RTI activist म्हणून सुपरिचित होते. अनेक भ्रष्टाचाराच्या प्रकरणामध्ये त्यांनी आवाज उठवला होता. ज्या दिवशी त्यांची हत्या झाली त्या दिवशी एक गाढव मोर्चा ते काढणार होते. कुरुंदवाडला जातो असं सांगून ते जे घरातून निघाले ते त्यानंतर घरी परतलेच नाहीत. त्यांच्या पत्नीने मिसिंग कंप्लेंट दिली होती आणि त्यानंतर एका कारमध्ये त्यांचा मृतदेह आढळून आलेला आहे. काही दिवसांपूर्वीच महापालिकेत एका नगरसेवकाने त्यांना मारहाण केल्याची घटना समोर आली होती. दप्तर दिरंगाईच्या एका प्रकरणात सुनावणी देखील सुरू होती. काही हॉटेल्स, क्लब, स्टोन क्रशर याच्या विरोधात कारवाई केली जाण्यासाठी ते आग्रही देखील होते. काही दिवसांपूर्वी मिरज येथे एका नगरसेवकाला अटक झाल्यानंतर त्याच्या विरोधात काही आक्रमक पोस्ट त्यांनी समाजमाध्यमांवर केल्या होत्या. या सर्व कंगोऱ्यातून तपासणी केली जात आहे असं पोलिसांनी सांगितलेलं आहे. संतोष कदम यांच्यावर खंडणी, सरकारी कामात अडथळा आणणे यासारखे काही गुन्हे देखील दाखल आहेत. 2021-22 साली त्यांच्यावर तडीपारीची देखील कारवाई करण्यात आली होती. माहिती अधिकाराचा वापर करून ते आंदोलनं करत असल्यामुळे काही सरकारी अधिकारी आणि कर्मचारी यांच्याशी त्यांचे खटके आणि वाद होत होते अशी माहिती समोर आलेली आहे. या सर्व कंगोऱ्यातून तपास केला जात आहे असं पोलिसांनी सांगितलेलं आहे.